मी ज्या ज्या भागामध्ये जातो एवढा प्रतिसाद आहे आम्हाला की लोक आरतीची ताट, फुलाची उधळण एवढं चांगल्या प्रकारे आमचं स्वागत करतात.
आज आपण आलेलो प्रभाग क्रमांक 40 या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आज या ठिकाणी मोठी पदयात्रा काढलेली आहे. आपण रंजनाताई टिळेकर यांच्याकडे जाऊयात. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
नमस्ते, मी रंजना टिळेकर बोलते. आम्ही ज्या ज्या भागामध्ये जातो एवढा प्रतिसाद आहे आम्हाला की लोक आरतीची ताट, फुलाची उधळण एवढं चांगल्या प्रकारे आमचं स्वागत करतात आणि सगळे म्हणजे असं की असं भरभरून प्रेम सगळी लोक आमच्यावर ठेवलेले आहे. कारण मग 25 वर्ष मी ह्या प्रभागामध्ये काम करत असते. काम करत असताना आपण लोकांची पण माणुसकी जपलेली आहे. घर म्हणजे प्रत्येक लोकांच्या घरी जाऊन आपण काही ना काही त्यांना प्रतिसाद देत असतो, त्यांच्या ज्या काय आहे अडचणी त्या सोडत असतो. आमदार योगेश टिळेकरांच्या सहकार्याने आम्ही सगळी कामं करत असतो. गेल्या वेळेस गेल्या 5 वर्षात वृषाली कामटे ही नगरसेविका झाली, मग आम्ही दोघी जण झालो. आता आम्ही चौघी जणी नगरसेविका होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतो. इतका लोकांचा प्रतिसाद येतो. तुम्ही जर आता पाहिलं की आमच्या पाठीमागे महिला जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा जास्त पुरुष लोक आहेत की सर्वांचा विश्वास आमच्यावर आहे, आमदार योगेश टिळेकरांच्यावर आहे. तर आम्ही पुण्यामध्ये एक नंबरमध्ये चौघी जणी निवडून येऊ असं आणि सगळ्या लोकांची सेवा इथून पुढे जशी संधी दिली त्यांनी मला तशी आम्हा चौघींनाही यांनी संधी दिली तर त्यांची सेवा करण्याची चांगली आम्ही चांगलं काम करू, त्यांची सेवा करू आणि चांगल्या मतधिक्याने आम्ही निवडून येऊ अशी मी ग्वाही सर्वांच्या वतीने देते. आणि आमचा विजय हा नक्कीच आहे. प्रभाग क्रमांक 40 हा सर्वात जास्त मतदानाने आम्ही निवडून येऊ. लोकांची सेवा करण्याची जी संधी त्यांनी आम्हाला दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी ताईंकडे येतो. ताई, या प्रभागामध्ये पुण्यातला पहिला प्रभाग आहे की चारही उमेदवार या लाडक्या बहिणी दिलेले आहेत, याबाबत काय सांगाल तुम्ही?
खरंच म्हणजे पूर्ण पुण्यामध्ये 41 प्रभाग आहे साधारण, आमचा 40 प्रभाग आहे. पुण्यात कुठेच चारही महिला म्हणजे देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी असं कुठलाच मतदारसंघ नाहीये किंवा कुठल्याच प्रभागात सुद्धा असं काही झालेलं नाही. हे आपल्या इथे पहिल्यांदाच होतंय आणि या सगळ्यांचं श्रेय आपले माननीय आमदार योगेश अण्णा टिळेकर यांना जाते. यांनी खूप विचार करून की महिला शक्ती जी आता सध्या आपण लाडक्या बहिणी तर आहेत, नारी शक्ती किंवा जे 50% आरक्षण असेल सगळ्याच गोष्टी किंवा मोदीजींनी सुद्धा ज्या महिलांसाठी सगळ्या योजना काढलेल्या आहेत, तर याच्या माध्यमातून आपलं कॉर्पोरेशनमध्ये जास्तीत जास्त महिलांनी सुद्धा म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर महिला बरोबरी करू शकते तर राजकारणात पण करू शकते. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या नानी आहे ज्या 25 वर्ष झाले या भागामध्ये सेवा करतात आणि त्याचंच फळ आज या ठिकाणी तुम्ही बघता सगळीकडे रांगोळी कमळाची काढून, विशेष कमळाची रांगोळी, पण नुसती रांगोळी नाही, कलर भरून त्याच्यामध्ये की परफेक्ट कलर असेल त्याच्यामध्ये ते सगळं करून फुलांची उधळण होते.
बर,
आणि प्रत्येक मी काकडे वस्ती जाईल, साईनगर, सुखसागर नगर, टिळेकर नगर, गोकुळ नगर सगळ्या भागांमध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे.
प्रतिसाद यासाठी असतो की आपण त्यांना साथ घातल्यानंतर प्रतिसाद जो मिळतो तो खूप चांगला ह्याच्यासाठी आहे की आम्ही त्यांची सेवा केली आहे जनतेची आणि प्रत्येकाच्या मनात आम्हीच आहे. काही लोक ओपनली फिरतात, काही नाही फिरत, पण विजय आमचा निश्चित आहे. धन्यवाद.
मी उमेदवार ताईंकडे येईन, काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणलं तर या भागामध्ये जे विरोधक आहेत त्यांना एकही असा मुद्दा नाहीये की त्यांनी ते विकासाची कामं सांगतात म्हणून. आम्हाला प्रत्येक ठिकाणी भागात गेलो तर आम्हाला विकासाची कामं सांगायची गरज पडत नाही, का तर नागरिक सुज्ञान आहेत, नागरिकांना माहिती आहे हा विकास कुणी केलाय, तर आपले सर्वांचे लाडके आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यांच्याबरोबर आम्ही 5 वर्ष मी असेल, नानींचे 15 वर्ष असतील, नानींनी पण या भागाचा विकास केलेला आहे. त्यामुळे लोकांना आम्ही जायच्या आधीच लोकांना कळतं की आम्ही तिथे येणार आहे, त्यामुळे लोक खूप प्रतिसाद देतात आणि सगळे नागरिक आमच्या बाजूने आहेत, आम्हाला चांगले त्यांचे आशीर्वाद आहेत आणि हे आशीर्वाद आम्हाला वाटतं हे पुढच्या काळात त्यांचे आशीर्वाद आमच्या बरोबर असणार तर या भागाचा राहिलेला थोडा थोडा विकास राहिलेला आहे तो नक्कीच आम्ही पूर्ण करू. आणि या ठिकाणी मी ग्वाही देते सगळ्यांना की हे चारी अण्णांनी लेडीज नगरसेविका दिलेल्या आहेत, तर प्रत्येक घरातल्या महिलेला जे प्रॉब्लेम येतात ते एक लेडीज समोरच शेअर करू शकते, का तर जेंट्स लोक बाहेर पडतात, लेडीज घरात नाही असतात, त्यांना ते प्रॉब्लेम माहिती असतात. तर तुमच्या सगळ्यांच्या आम्ही लाडक्या बहिणी आहेत आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीच आम्हा चौघींना या ठिकाणी आमचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी आम्हाला चारही महिलांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे या भागामध्ये नक्कीच चांगला विकास झालेला आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा चांगला विकास करू.
ताई, तुम्ही काय सांगाल?
मी तर पहिल्यांदाच आता नगरसेवक पद अनुभवणार आहे. नानींच्या मार्गदर्शनाखाली संध्याताई आणि आपले योगेश अण्णा यांनी जो मला अर्चनाला जो नवीन चान्स दिलेला आहे की तुमच्या सगळ्या महिलांची सेवा करण्याचा चान्स दिलाय. तुमच्या या सगळ्यांमागे तर आशीर्वाद आहेच आहे, पण आमच्या दोघींमागे पण आशीर्वाद असू द्या आणि आपला जास्तीत जास्त प्रभागाचा जो विकास करायचा आहे तो आमच्या चौघींच्या मार्फत जितका जास्तीत जास्त करता येईल तितका आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि टिळेकर नगरमध्ये आता इतकं छान स्वागत झालं की फक्त पळत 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 गेलो तरी सगळ्या महिला एवढ्या गडबडीत येऊन सगळ्यांनीच एवढा प्रेमाशी आशीर्वाद दिलेला आहे. तो नक्कीच मतदाराच्या आशीर्वादानं आम्हाला द्या, तर सगळ्यांना विनंती करते. आणि 15 तारखेला जास्तीत जास्त मतदान आपल्या भागातून पण व्हावं आणि जास्तीत जास्त आमच्या चौघींना करा, सगळ्यांना विनंती करते.
नुसतं चूल आणि मूल न पाहता तुम्हाला आता या प्रभागामध्ये कर्तव्य काही पार पाडायचे, तर ती कशी कर्तव्य तुम्ही कोणत्या माध्यमातून पार पाडाल?
मी तर पहिली गोष्ट सांगते की मी कदम घराण्यातून आहे. कातरचे सुरेश कदम हे माझे सासरे, प्रभाकर बाबा कदम. पहिल्यांदाच जी पाण्याची टाकी झाली कात्रज भागात, ते नानी आणि माझे सासरे सुरेश भाऊ कदम यांच्यामुळेच आमच्या भागात पाणी आलेलं आहे, ते सगळ्यांना माहितीच असेल. आणि कदम घराण्याचा जो वारसा हक्क आहे तो कदम घराण्याने तर सर्वप्रथम सुनेकडे सोपवलाय आणि आता सून म्हणून मी जेवढं माझ्या घरासाठी आणि तसंच आपल्या प्रभागासाठी जे करायचं येईल ते मी नक्कीच करील. आणि जसं माझ्या घराने चूल आणि मूल हे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जसं ठेवलं नाही, तसंच बाकीच्या महिलांना पण माझी विनंती आहे की आपल्या घरातल्यांना पण समजून सांगा. तसेच माझ्या भावांना पण विनंती आहे की फक्त चूल आणि मूल यासाठी स्त्री नाहीये, तर बाहेरचा प्रभाग विकास करण्यासाठी पण आहे. जरी आम्ही नगरसेविका होऊ काय होऊ, तरी बाकी जो विकास करायचा आहे तो सगळ्यांनी मिळून करणार आहोत. आम्ही चौघीच काय फक्त करणार नाही आहोत. त्यामुळे जी काय अडचण, काय प्रभागातल्या काय ज्या समस्या आहेत त्या आमच्यापर्यंत आणा. आणि या प्रभागात चूल आणि मूल न म्हणता चूल मूल समाजकारण हे मेन आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवून समाजात काम करा.
नक्कीच आज आपण प्रभाग क्रमांक 40 या ठिकाणी आहेत. या ठिकाणी अर्चनाताई आहेत. अर्चनाताई, काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात प्रथम तर मी आभार व्यक्त करेल आपल्या भागातील कार्यक्षम आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचं, तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या नानी रंजनाताई टिळेकर, संध्याताई या सगळ्यांनी आम्हाला संधी दिली या भागाचा विकास करण्यात आमचंही मोलाचं योगदान असेल इथून पुढे. आणि आपण बघताल की आम्ही चारही चेहरे जे आहोत ते बहुजनवादी आहोत. म्हणजे आपण बघितलं राजमाता जिजाऊ असू दे, सावित्रीबाई फुले असू देत किंवा राजमाता अहिल्यादेवी होळकर असू देत, रमाई असू देत, या सगळ्यांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं म्हणजे आमच्यामध्ये मानस आहे आणि तो विचार आम्ही नक्कीच पुढे घेऊन जाऊ आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही या भागात आणखी चांगला विकास करू. नानींच्या, संध्याताईंच्या, योगेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच या भागाचा अधिक चांगला विकास करू अशी आम्हाला पूर्णपणे आमचा विश्वास आहे आणि आम्ही हेच वचन सर्वांना देऊ.
आज आपण प्रभाग क्रमांक 40 या ठिकाणी आलो आहोत. भाजपनं पाहिलं तर पण महिलांना 50% आरक्षण असतं, पण या प्रभागामध्ये 100% आरक्षण भारतीय जनता पक्षाने दिले. आणि आज या ठिकाणी पाहिलं की हे उमेदवार किती उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. NAGARIKSHASTRA NEWS साठी किरण बनसोडे, पुणे.